हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी दीपाली तुमचे स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज जात आहे माझ्या माहेरी, तर तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला पण खूप मजा येईल ब्लॉग बघण्यासाठी.
तर आता आम्ही निघालेलो होतो फेसपूरला जाण्यासाठी आणि ताई आणि मी जात आहे. ताई पण येथेच वरणगावला आलेली होती आणि माझा भाऊ आणि त्याचा मित्र आम्हाला दोन्ही घ्यायला आले होते. तर तुम्ही बघू शकता ताई पुढे पुढच्या गाडीवर पुढे जात आहे आणि भाऊबरोबर मागे येत होती. आणि फेसपूर हे गाव आमच्या वरणगावपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही आता निघालेलो आहोत. संध्याकाळचा टाईम झाला आहे, चार साडेचार वाजलेले होते. तर आता मुलांची स्कूल तर चालू झालेली आहे, म्हणून मग गुणेश गुंजकला आणि सार्थकला वगैरे आम्ही काही घेतलं नाही आणि आम्ही दोघंच गेलो, कारण की आई म्हणत होती बि बिबडे वगैरे आपण करूया. तर मग बिबडे करण्यासाठी आम्ही आईकडे जात होतो. तर आईच्या घरी जात असतानाच वाटेत शाळा दिसली आमची. तर मी येथे पाचवी ते दहावीपर्यंत शिकली होती. तर रस्त्याने जात असताना मग शाळा दिसली तर माझा मोह आवरला गेला नाही, तर मी शाळेमध्येच गेली आमच्या, कारण की खूप इच्छा होती कधीची की आपण आपली शाळा बघावी. शाळेमध्ये एंट्री केल्यावर खूप असा आनंद झाला मला, कारण की सर्व जुने दिवस आठवण यायला लागले. रांगेमध्ये सर्व प्रार्थना म्हणायला, राष्ट्रगीत म्हणायला बाहेर यायचे, सर्व मित्रमैत्रिणीसोबत गप्पा मारायच्या, खूप मजा यायची. तर हे खूप छान वाटायचं तेव्हा. आणि हे सातवी आठवीचा वर्ग आहे आमचा मागचा. तर तुम्ही बघू शकता आता त्याची कंडिशन थोडी खराब झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी शाळा ते कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग मी आईकडे आली होती. तर तुम्ही बघू शकता चार साडेचार वाजले होते, पण ऊन खूप तापत होतं. आणि मग आम्ही इथे आलो आणि मला तर खूप जाम भूक लागलेली होती. तर आता बघूया आईने काय जेवण बनवलेलं आहे. तर तर मी आता घरामध्ये जात होती, तर गेट लावलेलं होतं, कारण की त्यांची लाकडांची वखार आहे, तर त्यामुळे ते गेट लावून घेत असतात. आणि तेथे बघ बघू शकता तुम्ही, आई पण दारीच बसलेली होती. आणि हे सर्व लाकडं ठेवलेले आहे त्यांनी इथे.
मी आता आलेली आहे माहेरी, तर आपण आता जाऊया घरामध्ये.
तर आईने छानपैकी अशी झुणका पोळी आणि कढी केलेली होती आणि हे जेवण तर माझं खूप फेवरेट आहे. तर मी आधी जेवण करून घेतलेलं आहे, कारण की झुणका पोळी म्हटलं की मला खूप आवडते. आणि मी आधी आईला आधीच सांगितलेलं होतं की माझ्यासाठी मेहंदी भिजवून ठेव, तर आईने मेहंदी भिजवून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग मी आईलाच म्हटलं मला डोक्याला लावून दे तू आता मेहंदी, कारण की घरी पण असलं आपण आणि ते लावण्याचा प्रॉब्लेम येतो. मग आईलाच मी म्हटलं तू लावून दे इथं.
प्रत्येक वेळेस मी आईला डोक्याला तेलाची मालिश करायला लावते किंवा मग मेहंदी वगैरे सर्व आईला लावायला लावते, कारण की आई जेव्हा आपलं डोक्याला हात लावते ना तर खूप भारी वाटतं आणि खूप छान फिलिंग येते मला तरी. तर तुम्हाला पण येते का ही फिलिंग्स ते मला नक्की सांगा. तर आता संध्याकाळ झालेली होती आणि ताईने चुल्ह्याची तयारी केलेली होती, कारण की आमचा बिबड्यांचा घाटा होता दुसऱ्या दिवशी. तर पातेल्याला पण बूळ घेऊन घेतलं होतं आईने आणि त्या बुळावरती अशी राख टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता, कारण की राखेने ते कोरडं होतं थोडंसं, कारण की उशिरा बूळ घेतलेलं होतं पातेल्याला मातीचं, तर त्यामुळे मग त्याला अशी राख टाकलेली आहे. तर दोन्ही पातेल्यांना असं बूळ लावून घेत बूळ लावून त्याला राख टाकलेली होती आईने. तर पातेल्याला माती लावणे म्हणजे बूळ असे म्हणतात. तर दुसऱ्या दिवशी आम्ही पावणे तीन वाजता उठलेले होतो, कारण की लवकरच बिबड्यांचा घाटा वगैरे थापून झाला ना तर बरं असतं, नाहीतर मग ऊन प पडलं कारण की ते बिबडे वगैरे थापू नाही म्हणत, त्यामुळे मग आम्ही लवकरच उठलो होतो. आणि आता आईने मोठा चुला पेटवलेला होता आणि मी आता हा छोटा चुला पेटवते आहे. तर आईकडे तर बिबडे टाकण्याची जागा वगैरे व्यवस्थित नाही होती, तर आम्ही शेजारी तिकडे पुढे थोडे गु गट्टू लावलेले होते, तर तिथेच आम्ही चुले पण मांडले होते आणि तिथेच आम्ही बिबड्यांचं सर्व करणार होतो. तर येथे आता पाणी तपायला ठेवलेलं होतं आणि त्याला उकळी आल्यानंतर मग तेथे त्यामध्ये आम्ही आता सारण टाकणार आहोत बिबड्यांचं. तर आईकडे असं सर्वजणी एकत्र येऊन बिबडे बनवत असतात. तर आईचे जे शेजारचे जे होते ते सर्व आलेल्या होत्या काकून त्या, तर त्या आल्या होत्या. तर आता बिबळं बिबड्यांसाठी घाटा हा बनवत होते. तर आता पाणी तापलेलं होतं, तर आ त्या आजीने त्याच्यामध्ये सर्व बिबड्यांचं रवण टाकलं होतं. आणि येथे तुम्ही बघू शकता की आता बिबड्यांचं घाटा तयार झालेला आहे आणि आता ताई सर्व तो घाटा म्हणजे थोडासा घेमेलीमध्ये काढणार आहे आणि तो घेमेलीमध्ये काढून मग आम्ही आता तिथं थापण्यासाठी नेणार होतो. तर माझं नवीनच यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही मला नक्की सपोर्ट करा. आणि आता ताईने या घेमेल्यामध्ये घाटा काढून घेतलेला आहे आणि आम्ही आता या खाटीवरती धोत्र धोतर जे असतं ते ओलं करून आम्ही टाकलेलं आहे आणि त्यावर आता घाटा जो बिबड्यांचा घाटा आहे तो थापून टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता ताईने खूप छानपैकी असं गोल असं बिबडं बनवलेलं आहे. तर मी काही बनवले नाही नाही बिबडे, मी सर फक्त टाकण्याचं काम केलं होतं, कारण की ते थोडे मला काही एवढी प्रॅक्टिस नाही आहे ते बिबड्यांची, तर मग मी काही बनवले नाही. ताई वग ताई आणि आई बनवत होती आणि ते दुसऱ्या बायका अजून आल्या नव्हत्या सर्व काकून त्या, तर मी मी त्यांना टाकून द्यायची, मदत करायची आणि मग त्या थापत होत्या. तर हे बघा इथे आता सर्व ग बिबडे आपले झालेले आहे रेडी. तर तुम्ही बघू शकता किती छानपैकी बिबडे टाकलेले आहे. तर आठ वाजेशी आमचे बिबडे थापून झालेले होते.
त्यानंतर मग मी दुपारी दोन वाजता शूट घेतलं होतं. तर बिबळे आमचे सुकलेले आहे आणि आता मी त्यामध्ये पाणी टाकत आहे त्यावरती. तर आता पाणी टाकल्यावर ते थोडंसं नरम पडतं आणि मग नंतर मग ते असे बघा तुम्ही किती छानपैकी आपले बिबळे निघालेले आहे. तर तुम्हाला माझा हा छोटासा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.